संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जे काही ऊसतोड कामगार मयत आहेत, ॲक्सिडेंटली मयत आहेत, त्यांच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी म्हणून आम्ही गेली 10 वर्षापासून शासन स्तरावरती मागणी करत होतो. आमच्या मागणीला मान देऊन महामंडळ लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महाराष्ट्र राज्य पुणे महामंडळ आणि सामाजिक न्याय मंत्रालय यांच्या माध्यमातून प्रत्येकी 5 लाखाची आर्थिक मदत जाहीर झालेली आहे. ती जी आर्थिक मदत आहे या जिल्ह्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे ऊसतोड कामगार ऊसतोडीसाठी गेले होते त्या ठिकाणी अपघाती मृत्यू पावलेले होते. त्या अपघाती मृत्यू पावलेल्या लोकांचे जे काही प्रस्ताव आहेत ज्या त्या जिल्ह्यामध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून सादर केलेलो होतो आणि त्या प्रस्तावाला मंजुरी मिळून आज नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि सहाय्यक समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त साहेब यांच्या हस्ते प्रत्येकी 5 लाखाचा आर्थिक निधी त्यांना वितरित करण्यात आलेला आहे.
5 लाखाच्या निधीवर तुम्ही शेतकरी का?
नाही, 5 लाखाच्या निधीवरती आर्थिक जो निधी दिला जातो सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं, लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळाच्या वतीनं, आम्ही त्याच्यावरती समाधान नाहीत. कारण एखाद्या कुटुंबातला जो काही घर करता मरण पावतो आणि त्यांच्या पाठीमागे जे असणारे वारसा आहे ते उघड्यावरती आहेत, त्यासाठी ही 5 लाखाची जी आर्थिक मदत आहे, तुटपुंजी आर्थिक मदत आहे. आमच्या संघटनेच्या माध्यमातून गेली 2 वर्षापासून मी 10 लाखाची मागणी करतोय आणि 10 लाखाची मागणी मंजूर होईपर्यंत आमची संघटना शांत बसणार नाही.